Pune आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. कुठे गँगवॉर असू देत तर कुठे गोळीबाराच्या घटना, कुठे Koyta गँगचा धुमाकूळ तर कुठे पूर्ववैमनस्यातनं झालेल्या गुन्हेगारीच्या घटना. या घटना थांबायचं काही नाव घेत नाहीये. Pune आणि पिंपरी चिंचवड शहरात पोलिसांचा अजिबातच धाक राहिलेला नाहीये, त्यामुळे या घटना वाढत चालल्यात. नुकतंच पिंपरी चिंचवड शहरातल्या Nagsen Nagar झोपडपट्टीमध्ये एका 25 वर्षाच्या तरुणाची जुन्या भांडणाच्या रागातनं हत्या करण्यात आली आहे. Vaibhav Bhagwat Thorat असं 25 वर्षाच्या मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतलंय. आता या व्हिडिओमध्ये जी दृश्य तुम्ही बघत आहात त्याच झोपडपट्टी परिसरात या 25 वर्षाच्या तरुणाची हत्या झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत वैभव थोरात हा त्याच्या खोलीमध्ये इतर 4 लोकांसोबत बसला होता. त्याचवेळी अचानक आरोपी योगेश गायकवाड, अनिल बनसोडे, महेश कोळी आणि एक अल्पवयीन मुलगा तिथे आले. वैभव आणि योगेश यांच्यात पूर्वीपासून वाद सुरू होते. याच जुन्या वादातनं आरोपींनी वैभववर कोयत्यानं हल्ला केलाय. या हल्ल्यात वैभवच्या हातावर, छातीवर आणि डोक्यावर गंभीर वार करण्यात आले, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत चारही आरोपींना ताब्यात घेतलंय. पुढील तपास पिंपरी चिंचवडचे पोलीस करतायत. भांडणामधून एकमेकांना अगदी चापट मारण्याइतपत सहज आता खून होऊ लागलेत. गोळीबार खुनाच्या घटना झाल्यानंतर पोलीस केवळ तात्पुरती कारवाई करतात. घटनास्थळी जाऊन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं जातं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा जामिनावर सुद्धा बऱ्याचदा सोडून दिलं जातं किंवा कोर्टात केस ती सुरूच राहते. या पलीकडे पोलिसांचा कुठलाही रोल सध्या राहिलेला दिसत नाहीये. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांवर वचक ठेवण्यात पोलीस सपशेल अपयशी ठरताना दिसतायत. नुकतंच Pune पोलीस आयुक्तांनी पुण्यातलं गँगवॉर संपवलं जाईल, गुन्हेगारांना कडक शासन केलं जाईल, पुण्यात अशा घटना पुन्हा घडणार नाही असा दावा एकीकडे केलाय. मात्र पोलिसांनी आता काहीतरी ॲक्शन प्लॅन ठरवायलाच हवा, जेणेकरून या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांवर वचक राहील आणि अशा घटनांना आळा बसेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.